आवाज ऐकू शकताय, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत हा चिवडा उपवासाचा तयार होतो. विशेष म्हणजे यामध्ये कुठलाही जिन्नस बाहेरून आणायची गरज लागली नाही. जो घरामध्ये साहित्य असतात ना त्या साहित्यामध्ये हा चिवडा तयार झालेला आहे. खरंच खूप चटपटीत असा हा तयार होतो आणि विशेष म्हणजे मोकळ्या वेळेत जर खायचं जर झालं तर हा चिवडा अगदी पौष्टिक आहे. करायला जर म्हणाल ना इतकी सोपी रेसिपी आहे आणि टिकायला सुद्धा 2 ते 3 आठवडे छान टिकतो. पण माझ्याकडे काही राहिलाच नाही, इतका छान चटपटीत झाला. आता इथं एका बाउलमध्ये ना मी पाणी घेतलेले आणि हे नॉर्मलच पाणी घेतले. इथं किसनी घेतलेली आहे आणि बटाटा किसण्यासाठी ना मोठ्या किसनीचा वापर करणार आहे मी. त्यांनी काय होतं, जे लच्छे याचे पडतात ना ते मस्त असे मोठे मोठे पडतात आणि चिवड्याला आहे ना तेच लच्छे खूप छान लागतात, चटपटीत असे लागतात. तर हा इथं ना मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि हे दोन्ही बटाटे आहेत ना आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचे. तर बघा मी किसत असताना ना एका डायरेक्शनमध्ये किसतीये, जर तसंच उलट घेतलं ना आपण तर काय होतं त्याचे अगदी बारीक बारीक तुकडे होतात. तर एका डायरेक्शनमध्ये किसल्यामुळं काय होतं याचे लच्छे खूप छान पडतात. तर तुम्ही बघू शकता याचे लच्छे खूप छान असे पडलेले आहेत. आता मी आहे ना यामध्येच आहे ना दुसरा बटाटा किसून घेणार आहे. आणि मी जेव्हा हा चिवडा घरामध्ये पहिल्यांदा ट्राय केला सगळ्यांना इतका आवडला. आपण बऱ्याचदा अगदी वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे घरामध्ये बनवतो उपवासाचे, पण असा चिवडा ना तुम्ही या अगोदर खरंच कधी ट्राय केला नसेल तर हा चिवडा ना तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी झाला. आणि बघा इथं आहे ना दोन्ही बटाटे छान असे किसून घेतलेले आहेत आणि यातलं आहे ना पाणी काढून घेणार आहे, उपसून घेणार आहे, कारण यामध्ये ना बटाट्यामध्ये स्टार्च असतं, त्याच्यामुळे काय होतो आपण ज्या वेळेस चिवडा बनवतो तर थोडासा काळपट असा दिसतो. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता मी काय केलं, इथं रताळे घेतले आणि एका बाउलमध्ये पाणी घेतलेले. आता जे रताळे घेतले ना तर ते कच्चंच रताळे घेतले, शिजवलेले नाहीये, पण रताळं मातीमध्ये असतं ना म्हणून धुवून घेतलेले, पण याची वरची आहे ना थोडीशी हलक्या हाताने आहे ना साल काढून घेतीये. साल काढल्यामुळं काय होतो त्याचा रंग खूप छान येतो. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो मला कमेंटद्वारे कळवा. त्याच्यामुळं काय होतं ना थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि कुठंतरी आपला व्हिडिओ कोणीतरी बघतंय, लाईक करतंय, याचं समाधान सुद्धा मिळतं. तर एका डायरेक्शनमध्ये सुद्धा बघा हे रताळं चांगलं किसून घेतलेले आणि बघू शकताय रताळ्यातलं जे पाणी आहे ना ते खरंच खूप घाण निघाले, अगदी काळपट निघाले हे पाणी. आता हे पाणी आहे ना मी 2 पाण्याने स्वच्छ रताळं सुद्धा धुवून घेतलेले. आता हे रताळे आपल्याला साईडला ठेवायचे. आता इथं आहे ना एक कॉटनचा मी घरात किचनमध्ये जो वापरतो ना कपडा तो घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, जे याच्यामधलं जे पाणी असतं ना ते पूर्ण निथळून घ्यायचंय. ज्यावेळेस आपण तेलामध्ये याला फ्राय करणार आहे ना तर त्यावेळेस आहे ना गॅस खराब होत नाही. एका साईडला तेल गरम करायला ठेवले आणि यामध्ये ना बटाट्याचे लच्छे आपल्याला घालून घ्यायचे. तर मी काय केलंय, पहिली बॅच आहे ना ती थोडीशी आहे ना डार्क रंगावर तळून घेतली. मला डार्क रंगावर तळलेला बटाटा प्रचंड आवडतो म्हणून थोडासा डार्क रंगावर मी तळून घेतलेला आहे. तुम्हाला जर नसेल आवडत, नाही घेतला तरी हरकत नाही, पण एकदा डार्क डार्क रंगावर तळलेला बटाटा खाऊन बघा, खूप छान टेस्टी लागतो. इथे एक वाटी घेतली, त्यामध्ये ना 1 चमचा मी मीठ घातलेले. आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मीठ छान यामध्ये विरघळेल. आणि हे मिठाचं पाणी ना आपल्याला बटाट्यामध्ये घालून घ्यायचे. बटाट्याचे लच्छे तळत असताना त्याच्यामुळे काय होतं, जे लच्छांना आहे ना त्यांना फ्लेवर छान येतो आणि अगदी पंचाट लागत नाहीत हे लच्छे. आणि मी ना तुम्हाला पुढे दाखवणार आहे की थोडासा डार्क रंगावर तळून घेतला हा बटाटा. तर मला ॲक्च्युली आहे ना पूर्ण बटाटा आहे ना तो थोडासा डार्क रंगावर तळून घ्यायचा होता, पण तुम्हाला सुद्धा दाखवायचा होता म्हणून मी डार्क रंगावर फक्त पहिली बॅच तळून घेतलेली आहे. आणि खरंच जी दुसरी बॅच मी तळली आहे ना तर ती सुद्धा खूप छान कुरकुरीत झालेली. असं काही नाही की अगदीच नरम पडले. आणि दुसरी बॅच आहे ना ती सुद्धा मी तेलामध्ये टाकून घेतली आहे आणि ही सुद्धा बॅच आहे ना खूप छान तळून झालेली आहे. आता यामध्ये सुद्धा आहे ना मी मिठाचं पाणी घालून घेणार आहे. तर अगदी 1 ते 1.5 चमचा मी पहिला 1 चमचा आणि नंतरचा अर्धा चमचा असं 1.5 चमचा मी यामध्ये पाणी घातलेले. आणि गॅसची फ्लेमचं जर सांगायचं झालं ना तर अगदी लो हीटवर बटाटा तळून घेतलेला नाहीये, थोडीशी गॅसची फ्लेम हाय स्पीडवर ठेवली आहे मी. त्यांनी काय होतं, बटाटा चांगला असा तळला जातो आणि नरम सुद्धा पडत नाही. तर बघा बटाट्याला आहे ना बटाटा चांगला असा तळून घेतलेला आहे. आणि मी टाकत असताना ज्यावेळेस परातीत टाकणार आहे ना मी, तर त्यावेळेस तुम्हाला ऐकायला येईल याचा आवाज. बटाटा चांगला खरंच कुरकुरीत झालेला आहे. आता दुसरी बॅच सुद्धा आहे ना माझी तळून झालेली आहे, बटाटा सगळा तळून घेतलेला आहे मी. आता त्याच तेलामध्ये आहे ना इथं रताळं टाकणार आहे, जे आपण पहिल्यांदा खिसून घेतलं होतं ते. आणि रताळं सुद्धा आहे ना चांगलं आपल्याला याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर थोडंसं असं खालीवर करून घेतलं ना, हलवून घेतलं ना सगळ्या साईडनी, तर रताळं चांगलं असं भाजलं जातं. आणि खरंच रताळ्यामुळे ना या चिवड्याला टेस्ट इतकी छान आली ना, मस्तच चिवडा झाला. आता यामध्ये सुद्धा ना मी मिठाचं पाणी घालून घेणार आहे. तर इथं 2 चमचे मी मिठाचं पाणी घातलेले.
आणि याला आहे ना खरंच बनवण्यासाठी ना फक्त 7 ते 8 मिनिटं लागलेत मला चिवडा बनवण्यासाठी. अगदी कमी वेळेत करून तयार झाला आणि टेस्टी सुद्धा खूप छान झाला. जेव्हा तुम्ही कराल ना उपवासाला किंवा कुठल्याही उपवासाला किंवा मोकळ्या वेळेत खाण्यासाठी जर कराल ना तर तुम्हाला सुद्धा हा चिवडा नक्कीच आवडेल. आणि रताळा सुद्धा माझा तळून झालेले. आता त्याच तेलामध्ये ना मी इथं उपवासाची पापडी घेतलेली आहे आणि ही पापडी ना मी उन्हाळ्यामध्येच केली होती. तर या पापडीचा व्हिडिओ आहे ना मी उन्हाळ्यामध्ये नक्की शेअर करेल तुमच्यासोबत, ही पापडी कशी बनवायची ती. तर ही पापडी सुद्धा आहे ना चांगली अशी तळून झालेली आहे. तर या पापडीचं प्रमाण जर सांगायचं झालं ना तर घरातली जी आपली वाटी असते ना त्या वाटीने मोजून मी 2 वाट्या ही पापडी घेतली होती. जर तुमच्याकडे पापडी नसेल ना तर जे आपले शाबूचे तांदळाचे सालपापडे असतात ना तर त्याचे तुकडे करून जर घेतले आणि ते जर फ्राय केले ना याच्यामध्ये तरी खूप छान लागतात. आता इथं शेंगदाणे सुद्धा मी तेलामध्ये टाकले आणि चांगले फ्राय करून घेतले. शेंगदाणा तळत असताना आहे ना अगदीच डार्क करू नका, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर आणि तेलातनं काढल्यानंतर त्याची प्रोसेस चालू असते. डार्क रंगावर जर तळला ना तर तो कडवट लागतो चिवड्यामध्ये. आता त्याच तेलामध्ये ना मी काजू घातलेले आहेत आणि काजू बघू शकताय मी याच्या 2 फाकड्या वगैरे केलेल्या नाहीयेत, अख्खाच काजू घेतलेला आहे. आपल्याला घरीच खायचं आहे, काय बाहेर द्यायचं नाहीये म्हणून मी अशा फाकड्या केलेल्या नाहीयेत. त्याच तेलामध्ये ना 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यात बारीक कट करून घेतल्या होत्या. आणि ह्या मिरच्या आहेत ना आपल्याला करपू द्यायच्या नाहीयेत, थोडासा याचा कलर राहिला पाहिजे पण कुरकुरी सुद्धा झाल्या पाहिजेत, अशा तळून घेतलेल्या आहेत मी. तर बघा मिरची सुद्धा आहे ना चांगली अशी तळून घेतली आणि ती सुद्धा आहे ना या चिवड्यावर घालून घेते. आता यामध्ये ना मी घालणार आहे सेंधव मीठ. सेंधव्या मिठाने आहे ना हे सेंधव मीठ जे असतं ना ते उपवासाला तर चालतंच पण थोडंसं चटपटीत असतं म्हणून घातलेले. आणि मीठ घातल्यानंतर आहे ना चांगलं असं चोळून घ्यायचं. तर तुम्ही आवाज ऐकू शकताय, याचा आवाज खरंच खूप छान येतोय आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत झाला हा चिवडा. आणि ज्यांना थोडंसं चटपटीत खावंसं वाटत असेल ना उपवासाला तर त्यांच्यासाठी ना अगदी योग्य रेसिपी आहे ही. आता यामध्येच आहे ना मी थोडीशी आहे ना पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थोडंसं बघा चटपटीत फ्लेवर आला ना चिवड्याला तर तोंडाची चव सुद्धा वाढते. आणि ही पिठी साखर सुद्धा आहे ना चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे चिवड्यामध्ये. आणि हा चिवडा आहे ना मी स्टोअर केलाय काचाच्या बरणीमध्ये. जर तुम्ही जास्त प्रमाणात जर बनवणार असाल ना तर चांगला 2 ते 3 महिने ना बाहेर राहतो हा चिवडा. आणि मी खरंच पहिल्यांदा ट्राय केला, पण मला इतका आवडला हा चिवडा. घरातल्यांना तर खरंच खूप आवडला. तुम्ही सुद्धा आहे ना असा चिवडा उपवासासाठी ना करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्हाला थोडासा जरी व्हिडिओ आवडला